वैकुंठवासी हरिभक्तपरायण धोंडोबा उर्फ माऊलीबाबा कदम यांच्या स्मृतीतून, त्यांच्या प्रेरणेतून आज आपण ghonshet गावामध्ये वारकरी शिक्षण संस्था याची पायाभरणी करत असताना उपस्थित सर्व मान्यवर मंडळी यांच्या सर्व उपस्थितांच्या सहभागाने आज आपण या ठिकाणी या संस्थेची शुभारंभ केलेला आहे. या संस्थेच्या मार्गदर्शनासाठी ज्यांचं गुरुजींचं मार्गदर्शन लाभलं ते आज हरिभक्तपरायण प्रवीण महाराज केदारी आपल्यासोबत उपस्थित आहे. त्यांचं या ठिकाणी या संस्थेच्या वतीनं मनापासून अभिनंदन, शुभेच्छा. आणि मार्गदर्शक आपल्या गावचे शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रमोदजी गायकवाड यांचं देखील सहर्ष स्वागत आणि आभार. यानंतर आपल्याला मार्गदर्शन करतील ते जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक प्रमोदजी गायकवाड.
वारकरी शिक्षण संस्था घोणशेत या सर्व वारकरी मित्रांनी मुलांना मार्गदर्शनासाठी, मुलांना तयार होण्यासाठी, वारकरी बनवण्यासाठी आपल्याच तालुक्याचे भूमिपुत्र आदरणीय हरिभक्तपरायण प्रवीण महाराज केदारी की ज्यांचा मावळच नाही तर महाराष्ट्राबाहेरही आपल्या कलेच्या माध्यमातून, हरिभक्तीच्या माध्यमातून जो मावळाचा ठसा उमटवला आहे, तशा प्रकारचे भूमिपुत्र आज आम्हाला या ठिकाणी लाभलेले आहेत. आमच्या शाळेचे विद्यार्थी, आमच्या शाळेचे शिक्षण समितीचे अध्यक्ष हे या ठिकाणी आहेत आणि पूर्ण शाळाही आमची वारकरी संप्रदायात गेली आणि जर त्यांच्यामध्ये संस्कार निर्माण झाले तर त्याचं पूर्ण श्रेय वारकरी शिक्षण संस्थेलाही असेल आणि मार्गदर्शक प्रवीण महाराज केदारी हे आम्हाला गुरुजी म्हणून लाभलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी गावच्या ग्रामपंचायतच्या वतीनं, शिक्षण समितीच्या वतीनं आणि आमच्या शाळेच्या वतीनं स्वागत करतो आणि ते आपलं मनोगत व्यक्त करतो.
रामकृष्ण हरी. मस्तक माझा पायावर या वारकरी संतांच्या या उक्तीप्रमाणे या maval तालुक्याचं आज खऱ्या अर्थानं भाग्य उदयाला आलं असं मी म्हणेन.
हिंदू धर्माच्या नूतन वर्षाभिनंदनाच्या गुढीपाडव्याच्या या शुभारंभाच्या दिनी घोणशेत ग्रामस्थांनी आदरणीय श्री वैकुंठवासी माऊलीबाबा कदम यांच्या प्रेरणेने वारकरी शिक्षण संस्थेची पायाभरणी आज या ठिकाणी केलेली आहे. आज या ठिकाणी शुभारंभ होत आहे. या शुभारंभासाठी घोणशेत गावातील जवळजवळ 40 विद्यार्थ्यांचे या ठिकाणी फॉर्म या ठिकाणी जमा झालेले आहेत. या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये गायन असेल, मृदंगवादन असेल, प्रवचन असेल, कीर्तन असेल, गाथापारायण, हरिपाठ या सर्व गोष्टी या ठिकाणी या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिकवल्या जाणार आहेत. आणि हे शिक्षण घेत असताना मी केवळ घोणशेत ग्रामस्थांनाच नव्हे तर परिसरातील जवळजवळ 30-40 गावं आहेत, या गावातील सर्व माझ्या वारकरी बांधवांना विनंती करतो की आपली मुलं या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आपण दाखल करा ही विनंती करतो. आणि धर्माचे पालन करणे पाखंड खंडणे या वृत्तीप्रमाणे आज या ठिकाणी धर्माच्या पायाभरणीसाठी, धर्माच्या टिकावासाठी वारकरी शिक्षण संस्थेचं या ठिकाणी घोणशेत ग्रामस्थांनी जो निर्णय घेतलेला आहे त्यांना मी शुभेच्छा देतो, सदिच्छा व्यक्त करतो आणि ही सेवा माझ्याकडून भगवान परमात्म्याने यथोचित अशी पूर्ण करून घेऊ अशी मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आज चैत्र महिन्यातील पाडवा हा सण, या सणाच्या निमित्तानं घोणशेत ग्रामस्थांच्या वतीनं वारकरी शिक्षण संस्था उपक्रम अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी चालू होत आहे. या शिक्षण संस्थेला घोणशेत ग्रामस्थांच्या वतीनं भरभरून मनस्पूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी आज 40 विद्यार्थी यांनी नावनोंदणी केलेली आहे. यामध्ये वारकरी शिक्षण संस्थेमध्ये गायन, वाद्यकाम अशा अनेक कला या ठिकाणी शिकवल्या जाणार आहेत. अतिशय चांगला उपक्रम चालू केल्याबद्दल घोणशेत ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार. तसेच या कार्यक्रमासाठी सर्व मान्यवरांनी वेळात वेळ काढून उपस्थिती दाखवली. सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.